तर आज आपण चुक्याची भाजी तोडणार आहोत. बघा, छान अशी ही माझ्या छोट्याशा गच्चीवरच्या गार्डनमधली भाजी आहे आणि ती आज मी तोडून घेते याचे पानं पानं आणि याची मस्त भाजी बनवून दाखवते. तर हे पहा, जास्त काय आले नाही, दोनच झाडं आहेत पण भरपूर भाजी निघणार आहे आणि ऑर्गॅनिक भाजी आहे. याला कोणतं खत वगैरे काय दिलं नाही, तरी सुद्धा किती छान ताजी ताजी भाजी आहे ही. आपण ही तोडून घेणार आहोत, म्हणजे ह्याला परत पानं येतील, म्हणजे परत आपल्याला तोडता येईल. अशी वर्षभर भाजी पुरणार आहे मला चुक्याची घरच्या घरी. तर हे पहा, आता यापासून आपण एक रेसिपी बनवूया. आता याला परत भाजी येणार आहे आणि याआधी सुद्धा मी याच ग्रो बॅगमध्ये घोळाची भाजी आली होती बघा, ती सुद्धा आपण बनवलेली आहे. तुम्ही व्हिडिओ नसेल बघितला तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघू शकता. खूप छान अशी भाजी मी बनवली होती. चला आता आपण याची भाजी बनवूया. तर आता आपण ही भाजी जी गच्चीवरून तोडून आणलेली आहे ती धुवून काढू. एक पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि नंतर शिजायला ठेवणार आहोत. तर शिजण्यासाठी बघा इथे मी तुरीची डाळ धुवून घेतली आहे, ती कुकरमध्ये आपण टाकायची. एक दोन तीन वेळा तुरीची डाळ धुवून घेतली आणि आपल्याला किती बनवायची आहे ही भाजी त्यानुसार डाळ घ्यायची आहे. यामध्ये पाणी टाकायचं, डाळ शिजेल इथपर्यंतच पाणी टाकायचं आहे. थोडंसं मीठ, नंतर सुद्धा आपण फोडणीमध्ये मीठ टाकणार आहोतच. हळद टाकून घेते, अगदी कलरसाठी म्हणून थोडीशी हळद टाकायची. आणि चुक्याची जी भाजी आहे ना ती आपण गच्चीवरून जरी आणलेली आहे तरीसुद्धा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि याला चाकूने वगैरे नाही चिरायचं, याला आपण हातानेच असं तोडून या डाळीमध्ये असं टाकणार आहोत, म्हणजे याची खूप छान चव येते. तर संपूर्ण याचे जे चुक्याचे पानं आहेत ना ते आपण असे तोडून टाकू. आता आपण हे पानं टाकल्याच्या नंतर कुकरचं झाकण लावून घेणार आहोत आणि डाळ आपण शिजवून घेणार आहोत. छान मऊसूत अशी डाळ शिजवून घ्यायची.
तर आता दोन ते तीन शिट्ट्या काढून घेतल्या आहे आणि ह्या कुकरमधली पूर्ण वाफ काढून घ्यायची. आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. कढईमध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत आणि तुम्ही पाहू शकता मस्त भाजी आणि डाळ शिजून तयार झाली आहे. आता आपण कढईत तेल टाकून घेऊ. एक पळी एवढं, एका पळीलाही कमी तेल टाकलं आहे. तेलामध्ये टाकू जिरं आणि मोहरी. माझ्याकडे जिरं नाही आहे, मी मोहरीचीच फोडणी देते बघा. तेल गरम होऊ द्यायचं आणि नंतर मोहरी टाकायची आहे. आता आपण पाव चम्मच मोहरी टाकून घेऊ. एक लाल सुकी मिरची तोडून टाकायची आहे. दोन चार कढीपत्त्याची पानं सुद्धा टाकते आणि भरपूर असा ठेचलेला लसूण टाकायचा आहे. इथे आपल्याला लसणाची पेस्टही नाही घ्यायची आणि चिरून सुद्धा नाही घ्यायचा, त्याची चव थोडी वेगळी लागेल. लसूण ठेचून घेतला आहे. आता हा लसूण मस्त सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचा. झटपट होते ही भाजी आणि खायला तेवढी चवदार लागते. भाताबरोबर, भाकरी, चपातीबरोबर खाऊ शकतो. अशी ही आपल्या छोट्याशा गार्डनमधली चुक्याची भाजी बनवत आहे मी. नक्कीच याची चव खूप छान लागणार आहे. आता लसूणसुद्धा मस्त तेलामध्ये फ्राय झाला. फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते मी, अगदी थोडीशी, आणि पाव चम्मच हळद टाकून घेते. आपण डाळ शिजवता वेळेससुद्धा हळद टाकली होती. अर्धा चम्मच लाल मिरची पावडर. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आता ही शिजलेली डाळ टाकायची आहे. मस्त अशी खमंग फोडणी बसली पाहिजे या वरणाला. पाणी टाकते थोडंसं. ही भाजी जास्त पातळ नाही चांगली लागणार, म्हणजे जास्त पातळ नाही किंवा खूप घट्टसुद्धा नाही करायची. भाताबरोबर आपण खाऊ शकू अशी ही भाजी बनवायची आहे. आता पुन्हा वरून कोथिंबीर टाकते राहिलेला आणि चवीनुसार मीठ टाकते. मीठसुद्धा मी डाळ शिजवता वेळेस थोडंसं टाकलं होतं. टेस्ट करून बघा आणि नंतर चवीनुसार मीठ टाका.
आता उकळी काढून घ्यायची या डाळीला आणि थोडासा मी घरगुती मसाला टाकून घेते वरून, अगदी थोडासा, जास्त नाही टाकायचा. एक उकळी आली छान की आपली ही आंबट चुक्याची भाजी तयार होते. मस्त गरमागरम भात चपाती सोबत आपण ही खाऊ शकतो. अशी ही चवदार भाजी तयार झाली आहे. तर कशी झाली कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा नवीन रेसिपीसह.